औंढा नागनाथ येथे संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते नगरपंचायत शहरांतर्गत पाणी पुरवठा योजनांच्या कामाचा शुभारंभ. औंढा येथे आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून नगरपंचायत औंढा नागनाथ शहरांतर्गत चाळीस कोटी रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेच्या कामाचे भूमिपूजन संपन्न झाले. औंढा नागनाथ नगरवासियांमधून शहराला पाणीपुरवठा योजनेची मागणी होत होती. संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून आमदार संतोष बांगर यांनी औंढा शहरवासियांची मागणी पूर्ण केली. पाणीपुरवठा योजनेच्या शुभारंभाप्रसंगी औंढा नागनाथ नगरपंचायतच्या नगराध्यक्षा सपना कनकुटे, जयाताई देशमुख, दीपालीताई पाटील, कुताबाई गोबाडे, नगरपंचायत मुख्याधिकारी अरविंद मुंढे, कॉन्ट्रॅक्टर डी एस मुरकुटे, नगरसेविका, नगरसेवक तसेच उपनगराध्यक्ष दिलीप राठोड, रमेश जाधव, अनिल देशमुख, साहेबराव देशमुख, आजीज कादरी, मनोज देशमुख, आमदार संतोष बांगर, राम कदम, राम नागरे, श्रीराम राठी, विष्णू पवार, अनिल देव, संतोष राठी आदी मान्यवरांचा संत सेवालाल जयंती मंडळाच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. सदर पाणीपुरवठा योजनेमुळे पाणी टंचाई थांबणार असून औंढा नगरवासियांनी आमदार संतोष बांगर यांचे आभार मानले. यावेळी शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि त्यातल्या त्यात तुम्हाला सांगतो की दुधामध्ये साखर म्हणजे आपल्या कळमनुरी मतदारसंघाला मला वाटतं छत्तीस आणि तीन एकोणचाळीस कोटी, दादा हे छत्तीसच कोटी म्हणू लागले, बरोबर आहे ना? चाळीस कोटी रुपयाची पाईपलाईन पाणी देण्याचं काम या बंजारा समाजाच्या लेकानं तुमच्यासाठी केलंय मित्र, ध्यानात ठेवा. त्याचं उद्घाटन तुम्हाला सांगतो की आपण आज आपल्या या हाताने माझ्या बंजारा समाजाच्या आमच्या नगराध्यक्ष आमच्या आमची कनकुटेताई असतील, बाकी आमच्या जयाताई असतील, आमच्या सर्वच ज्या व्यासपीठावरती आमच्या बहिणी आहेत त्यांच्या हाताने तुम्हाला सांगतो की आपण हे पार पाडलंय.